दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारीचे सत्र सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी उपनगर police ठाण्यात भादवीय कलम 307, 504, 506, 34 तसेच शस्त्र अधिनियम 1959चे कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करून गुंडाविरोधी पथकाने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन फरार आरोपींना जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी नामे सागर सदावर्ते यांच्या फिर्यादीवरून आरोपी नामे सौरभ साटोटे व गौरव साटोटे यांनी धारदार हत्यार घेऊन जुन्या वादाच्या कारणावरून फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना संबंधित आरोपी हे सुरत येथे पळून गेले असल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने काही तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून आरोपी सध्या नाशिकच्या मालेगाव येथील ग्रामीण परिसरात असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार कारवाई करून पथकाने आरोपी नामे गौरव साटोटे व सौरभ साटोटे यांना शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Rajesh Savkar, Sunil Adke, Pravin Chavan, Ganesh Nagare, Nitin Gautam, Nivrutti Mali, Suvarna Gaikwad यांच्यासह पथकाने केली आहे. Karansingh Bawri, Daksh news, Nashik.